गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, शनिवार आहे. आज पण अमावस्या आहे, काळजी घ्या. मी आज आलोय बंदरावरती. तर जिथं माशांचा लिलाव होतो, खरेदी विक्री होतं, तिथं या गाड्यांच्या पलीकडे सगळा लिलाव चालू आहे. आणि हे बंदर आहे. तुम्हाला ज्या बोटी पूर्वी लांबवरनं दिसत होत्या त्या आज जवळनं दिसत असतील. तर हे बघा, या सगळ्या बोटी, या मोठ्या बोटी या जेट्टीच्या जवळ थांबतात आणि तिथनं छोट्या बोटीतनं मासे घेऊन येतात आणि मग बैलगाडीतनं ते लिलावात आणतात. तर अशा प्रकारे ही सिस्टीम चालते आणि खूप सुंदर आहे. मी जो तुम्हाला फतेगड दाखवत होतो तो बघा, हा आता जवळ दिसतोय फतेगड. या फतेगडाचं वैशिष्ट्य असं आहे की फतेगडाच्या पाठीमागनं जाऊन तुम्ही पाहिलं तर दोनशे ऐंशी डिग्रीचा समुद्र दिसतो. म्हणजे तुम्हाला एका नजरेत तो मावत नाही, तुम्हाला मान वळवूनच बघावं लागतं. दोन्ही बाजूला अशी आणि अशी मान वळवून तुम्हाला बघितलं तरच टोटल समुद्र दिसतो. खूप सुंदर दृश्य आहे इथे. आणि ही पश्चिम बाजू आहे सबंध. तर इथं गावाचा शेवट होतो. कनकदुर्ग मी जे सांगितलं होतं ते हे बघा, हे बघा, ह्या ज्या सगळ्या कोळ्यांच्या झोपड्या आहेत, तर हे सगळं कनकदुर्ग आहे. तर आता सगळं हंड्रेड पर्सेंट इथं वस्तीच झालेली आहे. त्यातली एक भिंत तुम्हाला दिसत असल्यास दिसू शकेल, माहित नाही मला येतंय की नाही नीट. हो, आलं आलं. हे बघा, हे कनकदुर्ग आहे आणि गोवागड पलीकडे आहे. तर हे असं बंदर, हे लिलाव, लिलावात आपण जाता आलं तर बघू. त्या सगळ्या पार्किंगला गाड्या थांबलेल्या असतात, अतिप्रचंड गाड्या असतात. या इकडच्या बाजूला गाड्या कमी दिसतात, कार्स, इकडच्या बाजूला बसेस वगैरे जास्त दिसतात. त्याचं कारण मोठा रस्ता या बाजूनी आहे आणि पलीकडच्या बाजूनी छोटा रस्ता आहे, तिथनं सगळ्या गाड्या येतात, कार्स. तर प्रचंड कार्स पलीकडे थांबलेल्या असतात. आता सुद्धा भरपूर गाड्या आहेत इथं, तशा सुद्धा कार्स भरपूर आहेत, तुम्ही पाहिल्या तर हे बघा. आणि कंटिन्युअस येत असतात. या सगळ्या गाड्या कंटिन्युअस येत असतात.
हे बघा, हा लिलाव चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेल लिलावाचा. लिलावामध्ये बोटीवरनं आलेले मासे हे डायरेक्टली लिलावात येतात आणि काहीशे रुपयापासनं ते काही लाख रुपयांपर्यंत हा लिलाव होतो. हे अलीकडे तुम्हाला गर्दी दिसत जी नाहीये तिथं, हे गर्दी जी दिसत नाहीये तिथं सगळे मोठमोठे लिलाव आहेत, म्हणजे लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख असा लिलाव असतो. आणि पलीकडे जिथं गर्दी दिसतीये त्या ठिकाणी शेकड्यापासनं हजारांमध्ये हा लिलाव असतो. म्हणजे छोट्या छोट्या टोपल्यांमधनं असतो, छोट्या मोठ्या टोपल्यांमधनं. हे बघा, अशी बैलगाडीतनं मच्छी उतरवली जाते. हे बघा, बैलगाडीतनं मच्छी आणली जाते. हे बघा, ही मच्छी आणली. आणि या बाजूला असा पर्यटक वगैरे जे असतात त्यांच्यासाठी या बाजूला लिलाव चालू आहे. इकडं तुम्ही पाहिलं छोट्या नावांमधनं मच्छी आलेली आहे. हे बघा, या छोट्या नावा ज्या दिसतात याच्यामधनं मच्छी ही बंदरात आणली जाते. मोठ्या नावांमधनं छोट्या नावात आणि छोट्या नावांमधनं मग बैलगाडीमधनं मगाशी दाखवल्याप्रमाणे इथं आणली जाते. हे बघा, हा सगळा लिलाव चालू आहे. आज मी स्टिक आणली नाहीये, त्याच्यामुळे <laughs> थोडासा हातानेच करावं लागतंय, त्यामुळे कॅमेरा हलण्याची शक्यता खूप आहे. हा सगळा लिलाव आहे. तर अशा प्रकारे सगळी सिस्टीम चालते. आणि या लिलावाच्या पलीकडच्या बाजूला कोळीणी बसतात, त्यांच्याकडेही मच्छी असते. आणि याच्या लिलावाच्या मागच्या बाजूला सुकी मच्छी मिळते, म्हणजे सगळं सुकट वगैरे सगळं ती त्या बाजूला मिळतं. आणि इकडं कोळीणी बसतात, त्यांच्याकडे रेग्युलर सुरमई, पापलेट, बांगडा असेच मासे असतात. कोळंबी, आज बंदरामध्ये कोळंबी प्रचंड आलेली आहे, बांगडा प्रचंड आलेला आहे. म्हणजे मुख्यत्वे हेच हेच मासे दिसतात. चुकले माकले मला हलवा सापडलाय.
सुरमई चुकनी माकली आलेली आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, गुड डे, करा सुट्टी एन्जॉय.